कधी करायचं लग्न आपल्याला अरे करू की आपण लग्न पण मग बाबांना बोलायला थोडा वेळ लागेल आता नोकरी पण लागलेली ना तू म्हटली नोकरी लागल्यावर करू आपण करू आपण योग्य वेळ आल्यावर करू सगळं कधी यायची योग्य वेळ आता माझं वय होत चाललं परत हा असं रे भेटायचं कवर भेटणार बोलू आपण बाबांना बाबांची गाडी हे कास काय इकडे आले तू सांगितलं होतं का काय करतो इथं भेटायला आलो होत तिला काय गे तुला अक्कल नाही काय कॉलेजला गेली तू हो इकडं काय करते दहा वेळा सांगितलं तुला कॉलेजला निघली की कॉलेजला झक मारायची काय करते इथे याच्या बरोबर काय रे तुला मी ना आधी पण सांगितलं बरं का हिच्या बरोबर जर परत दिसला ना तुला कापून टाकीन म्हणलं होतं एवढी बिचडली ग तुला सांगितलेलं कळत नाही अहो लग्नाचा विचारासाठी थांबलो होत तुला लग्नाची तुझी का तुझी लग्नाची रामखोर अरे तू कुठं आम्ही कुठे आवाबाड घेऊन आलाय आवा। आवा। माझ्याकडे लग्नाचं बोलतो तू तुला सुद्धा अक्कल नाही रोज भेटला होता का तुला आता जॉब पण लागलाय मला अरे तुझ्यासारखी जॉब करणारी आमच्या इथं गोवा ठेव कामाला येत मला पोरगे घरी ठेवणार का तुम्ही आज मी बघेल घरी ठेवत नाही तर ढकलून तुला काय करायचंय बोल तू तुला अक्कल नाही काय नाही तोंड काय करायला निघली का माझ अरे नशीब इथं गावाच्या बाहेर ये गावाच्या एखाद्याने बघितलं तर काय होईल बाबा आमचं प्रेमी तुच प्रेम आहे प्रेम आहे काय प्रेम हा तुला दहा वेळा सांगितलं बरं काय जमणार नाही मला कसं तू असं माझी पोरगीच नाही बाबा काही झालं ना मी याच्या बरोबर लग्न करणारे अगं तुला आकल का कळत कसं नाही आमचं एकमेक खूप प्रेमी झाली तर मी मरून जाईन तू अशी तशी मिलीच आहे आमच्यासाठी हा मग मी सांभाळतो तिला तू मधी बोलू नका हिथच कापून टाकेन तुला आणि अगं तुला जमिनी उपाय ठेवायचे तरी आहे कधी एवढी नीट वाढवली तुला चांगली ठेवली आणि तू ह्याच्याबरोबर लग्न करणार अहो काय वाईट आहे आमच्याकडे काय नाहीये अरे काय नाहीये काय आमच्याकडे काय नाहीये काय आम्ही तुझ्या सारख्याला पोरगी द्यायची बास बाबा खूप बोलले तुम्ही त्याला आता हाय तो काय तू करीन मला सांभाळीन मला माहिती काय सांभाळीन तुला कशी सांभाळ आम्हाला माहिती त्याला का जमल काय एवढं जमल तू घेईन माझी काळजी मला विश्वास आहे त्याच्यावर काय विश्वास आहे आणि माझ्यावर विश्वास नाही का तुझा मी नीट ठेवणार नाही का तुला मी चांगला नवरा बघून देणार नाही का एवढी घाई झलती तर मला सांगायचं ना गावभर हिंडती इकडं हाणू नका तिला हाणू नका तू कोण सांगणार आहे तुला मी परत एकदा सांगतोय तू गप्प राहा अरे गावात किंमत काय माझी माझं काय लोक म्हणतात तुला कळतं का अहो नावं ठेवतात मागं तुम्हाला काय पण नका बोलू तुम्ही हे बघ नावं ठेवणारी येत ना ती जातेच माझ्या म्हणून नाव ठेवते तुमचं काय वाईट काय नाहीये तुम्ही एकदा हे बघ तुझी नामची बरोबरी कशीच होऊ शकत नाही मग प्रत्येक बरोबरी करणे गरजेचं आहे का अरे नाही करायची बरोबरी सोयरी की लग्न तुम्हाला माहिती का आम्हाला माहिती आपल्या बरोबरीच्या माणसाबरोबर होत नाही बारकाबरोबर होतच नाहीत का मग त्यांचे लग्न होतच नाहीत का हे तुमचं तुम्ही बघा कुठे लग्न करायची वाढ्याला पाडायचं ते आम्हाला का सांगू पण बाबा त्याची काही चूक आहे चूक लहान याच्यात लहान घरात झालाय तर त्याची काय चूक आहे मी पण लहान घरात होतो मी कमवलोय हो स्वतःला आधी सिद्ध करून दाखवायचं आणि मग या गोष्टी करायच्या असतात अजून कुठे त्याचं अगं पण कमवल तेव्हा कमवल ना म्हणून माझी पोरगी देऊ कमी तिथे राबायला करू आम्ही दोघ कष्ट काय कष्ट करणार मी हो कष्ट करणार का अरे कष्ट करणार तो अंडोवर ओळखतो आम्ही काय करतो घरी याची प्रत्येक गोष्टीत नाव ठेवणं तू बरोबर आहे का म्हणजे तुम्ही यात काई काई माला? माला का येऊन पहा ना काय आहे काय नाही आहे अरे काय बघायची गरज आहे मला मला पोरगी द्यायची नाही सांगितलं ना तुला मला दोन वर्षाची मुदत द्या दोन वर्षात बघा होतंय का नाही काही दोन वर्षात असा काही कंदील लावणार आहे तू नाही शेवटी नाही ठरवलंय का तुम्ही दोन वर्षात करणार काय ते सांग ना मला हा मग येऊन पहा ना तुम्ही दोन वर्षात काय होतंय आहे काय नाही आहे ना जॉब चांगला नुसतं नोकरी पोट भरते का अरे तू कमावणार काय घरी शेती भाती बागायत जिराईत काय आहे का तुझ्या हो मग तेच सांगतो तुम्ही येऊन पहा एकदा करेल ना बाबा तू बोलले ना दोन वर्षाची मुदत त्याला द्याला पोरग भांगार निघल तर नाही खाताड असेल दारू बिरू गोवा मावा याचा काय करायचं आम्ही आणि तुम्ही जो बघून जाता तो असल तर तो निघाला तर हा मग काय करणार तुम्ही पुरीचा हे बोलतय ते खरं कशावरून आमी दोन वर्ष झाले सोबत मी ओळखते चांगलं त्याला अगं पण मी दोन दिवस सुद्धा पाहिलं नाही ना याला नीट मुलीवर विश्वास ठेवा ना थोडा तुम्ही पण ते कशाला खोटं बोलन तुम्हाला हे बघ तुला दोन वर्ष नाही एकाच वर्षाची मुदत देतोय मी काय तुझी नोकरी प्लॅनि असन ती दाखव मला आणि कसं तू करतोय घर नीट सांभाळतोय ते बी बघायचंय आणि मी बाहेरून चौकशी करणार तुझी हा चालेल जर तू कशात गावला मला तर हिला विसरून जायचं आणि जर तू चांगला निघला मी स्वतः पोरगी तुला द्यायला येईन चालेल चलाय बस गाडीत ठीक आहे बस